सर, बदलापुरात एकंदरीत एक घटना घडली निंदनीय आणि त्या संदर्भात काय गुन्हा दाखल केला आहे? आरोपी आपल्या ताब्यात आहे का?
बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन अंतर्गत एका मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न एका आरोपीने केलेला आहे. त्या अनुषंगाने बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ गुन्हा दाखल झालेला आहे. त्यातील आरोपी जो आहे तो आपल्या अटकेत आहे. त्याचबरोबर मुलींची जी वैद्यकीय चाचणी आहे त्या मुलीची वैद्यकीय चाचणी चालू आहे.
पण सर, हा अत्याचार कुठे घडला? म्हणजे त्या स्कूल व्हॅनमध्ये घडला असं सांगितलं जात आहे.
संपूर्ण प्रकार काय?
सदरची घटना ही स्कूल व्हॅनमध्ये घडल्याची माहिती आपल्याला फिर्यादीकडनं मिळालेली आहे.
ही स्कूल व्हॅन शाळेची होती की प्रायव्हेट होती?
प्रायव्हेट स्कूल व्हॅन होती ती.
मग त्या व्हॅन चालकावर किंवा त्याच्या मालकावर काय गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आपण करत आहात?
हो, सदरची व्हॅन जी आहे ती त्या शाळेसोबत ॲग्रीमेंटमध्ये होती. त्या अनुषंगानं आपण पुढील चौकशी करून त्या अनुषंगानं पुढील कारवाई करत आहोत.
पण संपूर्ण प्रकरण काय? कारण की फिर्यादीने काय माहिती दिली? संपूर्ण प्रकरण काय?
नाही, सदर घटनेमध्ये फिर्यादीने जी फिर्याद दिलेली आहे त्या फिर्यादीमध्ये दुपारी 1:30 ते 2च्या दरम्यान त्या मुलीला जो ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरने प्रायव्हेट पार्टला हात लावल्याची एक आपल्याला त्यांनी खबर दिलेली आहे आणि त्या खबरेच्या अनुषंगाने आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
ही शाळा अधिकृत आहे का?
त्याविषयी तपासामध्ये आपण माहिती घेऊ.
ठीक आहे सर, ओके.
हाच आहे का पाणी?
हीच आहे, हीच आहे, हीच आहे.
चला.
गाडीची काच फोडून टाकला.
चला चला बाहेर, चला बाहेर, चला. चला.
साहेब, या गाडीत तो प्रकार घडलेला आहे म्हणून ती गाडीची तुम्ही एकतर आरोपी आमच्या ताब्यात देणार नाही, आम्हाला माहिती आहे. तुम्ही कायदेशीर कारवाई करायची ती करा, पण आम्ही गाडीची काच, ही गाडी फोडायची. या गाडीत तो प्रकार घडलेला आहे त्या मुलीच्या बाबतीत.
पोलीस स्टेशन आहे.
ठीक आहे ना, आम्ही तुम्ही आतमध्ये गाडी आणलात, आत्ता आणलात, इतका वेळ गाडी बाहेर उभी होती.
गाडी आता ती प्रक्रिया आहे जप्त करण्याची.
मी केलेलं आहे, तुम्हाला काय कारवाई करायची ती करा, कारण त्या गाडीमध्ये तो प्रकार त्या मुलीच्या बाबतीत घडलेला आहे.
ठीक आहे. महिलांना बोलवा.
तुम्ही आरोपी आमच्या ताब्यात दिला नाही आणि देणार सुद्धा नाही.